हॅलो, नमस्कार. मी सरिता. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर इथे सकाळचे वाजलेले आहे किती 5:30 वाजलेले आहे. तर हा म्हणजे सकाळी माझं 5 वाजता उठून आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आंघोळ वगैरे झाली, सगळं म्हणजे आंघोळ वगैरे मी फ्रेश झाले, आंघोळ वगैरे झाली सकाळी आणि 5:30 वाजेपर्यंत हे झालं आणि इकडे लगेच स्वयंपाकाला लागली होती. तर 5:30चा टाईम आहे हा. तर इकडे हे बघा, शेपूची भाजी होती, मुलांना टिफिनला बनवायची होती. तर इकडे शेपूची भाजी स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतलेली आहे. अगोदर काय होतं ना, भाजीला आता पावसाळा आहे तर भाजीला माती येते भरपूर सारी, म्हणजे अशी माती लागलेली असते ना, त्याच्यामुळे धुवून घेतली. शेपूची भाजी कशी निसायला धुवायला मग खूप किचकट असते का, त्याची बारीक बारीक पानं खूप किचकट असते ते धुवायला त्याला. त्याच्यामुळं मी आधीच धुवून घेत असते, मी नंतर धुत नाही चिरल्यावरती. चिरायच्या अगोदरच स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतली. भरपूर सारी माती निघली होती त्याच्यात. मस्त स्वच्छ धुवून घेतली, मोकळ्या पाण्याने धुवून घेतली ना, मग काय होतं कचकच म्हणजे अशी भाजीत माती कचकच लागत नाही काय नाही त्याच्यामुळे. आणि पीठ पण मळून घेतलं त्याच्यानंतर मी. त्याच्यासाठी थोडीशी मुगाची डाळ भिजत घातली होती पीठ मळूस तर, कारण उशीर म्हणजे सकाळी कसं जास्त वेळ भेटत नाही कशाला, तर मग तो पीठ मळूस तरच तो भिजू घातली होती. आणि इकडे मस्त अशी शेपूची भाजी कापून घेतलेली आहे थोडीशी, म्हणजे जास्त बारीक नाही कापली, आपली मध्यम साईजची, म्हणजे जास्त जाड पण नाही. अशी भाजी केली ना मग छान लागते. जास्त बारीक भाजी कापलेली छान एवढी छान नाही लागत. तर इकडे कापून घेतली आणि कढईमध्ये तेल घालून घेतलं, कारण सकाळी सकाळी एवढ्या सकाळी तर मी काही मसाला वगैरे करणार नाही. पीठ मळून घेतलं, तशीच भाजी चिरून घेतली, तर पिठाचे हात माझे तसेच होते. तर मग मी ते धुत होते एका साईडला, कारण सकाळी तर गडबड तर खूप असते. कोणतं काम पटकन असं वाटतं पटपट सगळी कामं करून घेतलेलं ना, मग उशीर होत नाही मुलांना. आणि एक काम हातात घेतलं ते झालं की लगेच दुसरं काम घ्यावं लागतं. तर इकडे हे बघा, शेपूची भाजी तेलामध्ये मस्त अशी परतू देणार आहे. म्हणजे छान परतू दिली ना शेपू, त्या भाजीचं काय होतं, वास जो असतो ना, तो वास वगैरे येत नाही, छान अशी परतती. आणि परतल्यावरती चव पण थोडीशी चांगली, म्हणजे थोडीशी परतली ना छान चव लागते त्याची, त्याच्यामुळे थोडीशी अगोदर परतू दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर ना वरतून थोडंसं मी लाल तिखटच घातलेलं आहे, बारीकवालं नाही, आपलं मी लसणाचं त्याचं तिखट करून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर मिक्सरमधून काढून लसण, मीठ, मिरची का असं जाडसर तिखट असतं ना ते, तर ते घातलेलं आहे. बारीक तिखट कसं भाजीला चव नाही लागत म्हणून थोडंसं तेच घातलं जाडवालं.
आणि एवढे सकाळी मिक्सर लावायचं पण मग कंटाळा येतो, त्याच्यामुळं मग थोडंसं लाल तिखटच घातलं. त्याच्यानंतर माझ्या चपात्या वगैरे झाल्या ना. माझं कसं पोळ्या वगैरे झाल्याच्यानंतर सवयच लागलेली मला. एक कपडा मी गॅसवट्यावरतून मारूनच घेते. एकदा पुसून घेतलं ना, पीठ सांडलेलं असतं सगळं गॅसवरती, त्याच्यावरती उडतं पीठ. मग ते काय होतं, आपल्याला दुसरं काम काही करायला लागलं की त्याला सगळं पीठ चिटकतं. म्हणून मी लगेच कपडा पुसून घेत असते कपड्याने. आणि भाजी वगैरे शिजलेली आहे आणि म्हणजे शिजत म्हणजे डाळ आहे त्याच्यामध्ये, तर थोडीशी बाकी होती, तर मग मी झाकण ठेवून दिलेली. पण तशी तर शिजलेलीच आहे. आता थोडीशी 2 मिनटं फक्त वाफू द्यायची आहे. आणि ते झाल्याच्यानंतर हे बघा, रात्री मी ना मूग आणि मटकी एकत्र भिजत घातली होती. तर त्याला ना वरती पाणी म्हणजे असं पूर्ण अशी भिजून वरती आलेली आहे, मस्त छान अशी फुगलेली आहे. आणि त्याला म्हणा बारीक असे मोड पण आलेले आहे. रात्रीच घातली होती भिजत, पण छान भिजलेली आहे. पाणी थोडं कमी पडलं, पण मग भिजून निघली त्याच्यामध्ये, पण पातेलं गच्च भरून वरती आलं, एवढं झालं. आणि बाकीची मी ना साईडला काढून घेतली भाजीसाठी. आणि जी काही एका दोडीमध्ये टाकून ठेवून ना त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून जर सकाळपर्यंत परत ठेवलं ना तसं, त्याला आपोआप मोड येतात छान असे. त्याच्यामुळं मी बांधून वगैरे नाही ठेवत, दोरडीतच ठेवते. छान छान मोड येतात त्याला. तर हे बघा, इकडे मुलांचे टिफिन पण पकडून घेतलेले आहे दोघांना. असे थोडी थोडी भाजी आणि पोळी सकाळचं मग त्यांचं टिफिनचं होऊन जातं. त्याच्यानंतर परत एक भाजी होतेच. पण मग मी काय करते, पोळ्या ना सकाळीच बनवून ठेवते. नंतर कसं वेळ नाही भेटत, कारण त्यांना पण जावं लागतं ड्युटीला. मग परत भाजी परत पोळ्या, मग एवढं ॲडजस्ट नाही होत. त्याच्यामुळं सकाळी सगळ्या पोळ्या करून घेते मी. फक्त भाजी पाठीमागे ठेवते, एक मुलांच्या डब्याची बनवते आणि परत एक नंतर बनवत असते त्यांच्यासाठी. तर मग ती सगळ्यांनाच कामी येते, असं असं करत असते. आणि सकाळचं नियोजन जर असं ठेवलं ना, सगळ्या पोळ्या अगोदर जर करून घेतल्या तर मग कसं थोडंसं आपल्यालाच सकाळी सकाळी डबे द्यायला त्याला उशीर होत नाही म्हणून. आणि इकडे मी ना मूग आणि मटकी जे काढून घेतले होते ते कुकरमध्ये शिजून घेतलेले आहे. कुकरमध्ये शिजून मग काय होतं, पटकन शिजतात आणि कसं बारीक म्हणजे असे गाळ शिजलेले असले ना तशीच भाजी आवडते त्यांना, म्हणून मग मी कुकरमध्ये शिजून घेतले. आणि त्याला अद्रक लसूण कांदा घालून घेतला आणि वर तेलामध्येच कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आपलं जे रोजचं नॉर्मल तिखट आणि धने पावडरच घातलेले आहे, दुसरं काहीच मसाले वगैरे नाही घालत. पण अशी भाजी छान लागते. आणि मूग आणि मटकी जर एकत्र जर भिजत घातली तर मग कसं वेगवेगळ्या पण नाही, चव पण छान लागते. आणि कुकरमध्ये पण शिजून घेतलेलं राहतं, तर मग त्याला जास्त वेळ शिजवायचं पण काम नाही पडत. शिजवलेले असतात, फक्त एकदा उकळी काढून घ्यावी लागते तिची. आणि हे बघा, फोडणी दिलेली आहे, तर छान अशी किती छान दिसत आहे भाजी. छान त्याला तरी पण थोडीशी आलेली आहे ना, म्हणजे चवीला वगैरे छान लागते तशी. तर इकडे भाजी वगैरे झालेली आहे.
आणि त्याच्यानंतर मी इकडे आली होती समोर. तर रात्री ना मुलांनी इथे चिवडा खाल्ला होता बसून, तर भरपूर सोफ्यावरती सांडला होता. तर मी रात्री नाही साफसफाई केली, कारण संध्याकाळी ना जेवण झालं, भांडे वगैरे सगळं आवरलं की खूप कंटाळा येतो मग. म्हणून मग मी सकाळी सगळेजणं गेल्याच्या नंतर सगळं साफसफाई करत असते. तर इकडे सोफ्याचे सगळ्या गाद्या वगैरे काढला, सोफा कवर काढून सगळा चिवडा सांडलेला होता थोडाफार, तर तो झटकून घेतलेला आहे. आणि सोफ्याच्या कवर आताच मागे धुतल्या होत्या म्हणून धुवायची गरज पण नाही. पण व्यवस्थित असं टाकून ठेवलं ना, अचानक कोणी पाहुणे वगैरे कोणी आलं ना, मग छान छान वाटतं. नाही तर मग काय होतं, खूप गोंधळ होतो. पाहुणे यायचे आणि आपण व्यवस्थित सोफा कवर आथरायची, मग तसं तसं तर मुलं शाळेतून आल्यावरती त्याला गोळाच करतात, ते काही व्यवस्थित ठेवत नाही. पण तोपर्यंत जोपर्यंत राहील तोपर्यंत. तर छान असे सोफ्याचे कवर मस्त असे छान आथरून दिले. त्याच्यावरच्या उशा जे होत्या ना ते व्यवस्थित करून ठेवल्या. सगळं टिपॉय वगैरे सगळं पुसून वगैरे स्वच्छ करून ठेवलं, कारण धूळ पण येते थोडीफार, अजून काही एवढा पाऊस पडत नाही इकडे, तर त्याच्यामुळे जास्तच धूळ येते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा नक्की. आणि प्लीज करून सर्वांनी एक एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय.